मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. या घडीची सकाळची सर्वात मोठी अपडेट म्हणजे मराठा आमदार सोडणार भाजपसह शिंदेंचीही साथ. जरांगे पाटले पाटलांचा इफेक्ट महाराष्ट्रात, सरकार अडचणीत. नेमकं काय घडलंय महाराष्ट्रामध्ये? जरांगे पाटील आज मुंबईमध्ये येत आहेत. याच पार्श्वभूमीवरती सरकारची हवा टाईट झाली असून आता कोणत्या उपाययोजना करायच्या, नेमकं काय करायचं, अशा प्रकारची सध्या व्यूहरचना आखत असतानाच सध्या सरकारमधील मराठा आमदार नाराज असल्याची चर्चा आहे. एवढा मोठा नेता मुंबईत येतो आणि आपण जर सरकारच्या बाजूने राहिलो तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपलं काही खरं नाही, आपला पराभव नक्कीच होणार असल्याची सध्या त्यांना कळून चुकलंय. यामुळे काही आमदार सध्या पक्षातून बाहेर येऊन सध्या जरांगे पाटलांची साथ देऊ शकतात. प्रथमच साथ दिली ती बच्चू कडू यांनी. आपण मराठा समाजासोबत आहोत, आपण सरकारसोबत नाही असे म्हणत त्यांनी सरकारला पहिला धक्का दिला होता. याचबरोबर आमदार काही आमदार आता जरांगे पाटलांची भेट घेऊन सध्या आम्ही सरकारसोबत नाही असाही धडाका त्यांना देऊ शकतात अथवा त्यांना सोडून दुसऱ्या पक्षात देखील प्रवेश करणार असल्याची बातमी सध्या समोर येत आहे. त्यामुळे सरकारला पहिला जरांगे इफेक्ट आता पाहायला मिळतोय. मित्रांनो, यामुळेच राज्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडून येते. शिंदेंना एकटे पाडून अजित पवार, देवेंद्र फडणवीस नेमकं काय करू पाहतायत असे आमदार कुजबूज करत आहेत. मित्रांनो, याचमुळे सध्या शिंदे गट आणि भाजपात दरार निर्माण झाल्याची चर्चा पाहायला मिळते. आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद.